Pune कार अपघाताच्या घटनेनंतर Pune शहर युवा Congress आक्रमक झाली आहे. पुण्यात एक वेगळी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जिथे अपघात घडला तिथेच निबंध स्पर्धेचं आयोजन करून अनोखं आंदोलन केलंय. विशेष म्हणजे ही निबंध स्पर्धा कल्याणीनगर अपघातात ज्या आलिशान पोर्श गाडीने धडक देऊन दोन तरुणांचा दुर्दैवी अपघात झाला त्यावर आहे. माझा बाप बिल्डर असता तर, माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम, आजची तरुण पिढी आणि व्यसनाधीन असे निबंध स्पर्धेचे विषय आहेत. मृत तरुण तरुणीला श्रद्धांजली वाहून या निबंध स्पर्धेला सुरुवात करण्यात आली आहे. तर अशी अनोखी निबंध स्पर्धा आता आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये जे विषय आहेत ते म्हणजे माझा बाप बिल्डर असता तर, माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम, आजची तरुण पिढी आणि व्यसनाधीन असे या निबंध स्पर्धेचे विषय असणार आहेत. मृत तरुण तरुणीला श्रद्धांजली वाहून या निबंध
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
स्पर्धेला सुरुवात करण्यात आली आहे. तर आपण बघतोय Pune कार अपघाताच्या घटनेनंतर Pune शहर युवा Congress आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये एक वेगळीच निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जिथे अपघात घडला त्याच ठिकाणी या निबंध स्पर्धेचं आयोजन करून अनोखं आंदोलन केलंय. आणि विशेष म्हणजे ही निबंध स्पर्धा कल्याणी नगर अपघातात ज्या आलिशान पोर्श गाडीने धडक देऊन दोन तरुणाचा दुर्दैवी अपघात झाला त्यावर आहे. आणि त्याचे विषय आहेत माझा बाप बिल्डर असता तर, माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम, आजची तरुण पिढी आणि व्यसनाधीन असे या निबंध स्पर्धेचे विषय असणार आहेत. या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील कल्याणी नगर परिसरामध्ये जो अपघात झाला त्याच ठिकाणी मी आहे आणि या ठिकाणी तो अपघात झाला होता. मात्र हे दाखवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी एक निबंध स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे आणि या निबंध स्पर्धेचं शीर्षक आहे माझा बाप बिल्डर असता तर. खरं तर ही निबंध स्पर्धा आहे, खुली निबंध स्पर्धा आहे आणि जो अपघात झाला त्या अपघाताच्या संपूर्ण प्रक्रियेवर या ठिकाणी निबंध स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. Congress युवकतर्फे ही निबंध स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे अपघातामध्ये जे तरुण तरुणांचा मृत्यू झाला त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर या निबंध स्पर्धेला सुरुवात केली. खरं तर ही निबंध स्पर्धा आहे ज्या अपघातामध्ये जी प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेच्या बाबतीत या ठिकाणी निबंध स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. माझा बाप बिल्डर असता तर आणि बिल्डर विरुद्ध या सगळ्या गोष्टी या ठिकाणी निबंधांमध्ये अनेक जण या ठिकाणी मांडत आहेत. आपल्या सोबत आहेत आयोजक. काय सांगताल, या निबंध स्पर्धेचं आयोजन नेमकं कशासाठी करण्यात आलं होतं?
गेल्या आठवड्यात दोन निष्पापांचा जीव गेला आणि त्या निष्पापांचा जीव घेणारा जे एक बिल्डरचा मुलगा होता, तर त्या बिल्डरच्या मुलाला ज्या पद्धतीने प्रशासनाने शासनाने जी शिक्षा दिली पाहिजे होती तर त्यांना ती शिक्षा नाही दिली. पण त्यांना शिक्षा ज्या पद्धतीने दिली की तू निबंध लिही, तुला लाल कार्पेटवर तुला अक्षरशः पार तुला पिझ्झा बर्गर पर्यंत तुम्हाला ती त्या आरोपीला तिथं पार ती सेवा मिळाली. बरं, जर तुम्ही जर एखाद्या गोरगरीब जनतेचं जर एखाद्याचं जर लायसन नसलं, कोणाचं जर हेल्मेट नसलं, तर तुम्ही त्याला 1000-2000 रुपयाची त्याची पावती करता, त्याला तुम्ही 2-2 3-3 तास त्याला त्या माणसाला तिथं ताटकळत थांबतात. मग जर सर्वसामान्याला हा न्याय आणि एखाद्या बिल्डरच्या मुलाला हा न्याय, तर प्रशासनाने जागा हो, त्यासाठी ही निबंध स्पर्धा ठेवली आणि ही निबंध स्पर्धा, हे जे निबंध होणार आहे ते आम्ही प्रशासनाला पाठवून देणार.
काही निबंध स्पर्धेचे काय हे आहेत, म्हणजे शीर्षक काय आहे?
आमचे युवक अध्यक्ष राहुल शिरसाटे त्यांनी हा उपक्रम उपरोधिकपणे घेतलेला आहे. म्हणजे एक मॉकरी झालेली आहे, थट्टा केली आहे तुम्ही याच्यामध्ये ही शिक्षा देऊन. शाळेत तुम्ही आम्ही गेलो, शाळेतही एवढ्यापेक्षा जास्त कडक शिक्षा असते. आमचे नेते राहुल गांधी यांनी पण सांगितलंय, श्रीमंतांसाठी वेगळा न्याय आणि गरिबांसाठी न्याय, असं हे सरकार करतंय का? न्यायालयाने जेव्हा ही शिक्षा दिली तर खरंच आता ही जी मुलं लिहितात त्याच्यात ते म्हणतात हास्यास्पद शिक्षा आहे. म्हणजे उद्या आणखीन 4 लोक मारली की 600 शब्दांचा निबंध लिहायचा आहे का? म्हणजे एवढे आमचे जे स्वस्त झालेत. This is the mockery, he